नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. 15 तारखेचा काय रिझल्ट आलेला आहे ते आपल्या समोर आहे. तुम्ही सगळ्यात आधी हा व्हिडिओ पहा.
हम लोग वहां पे गए, परिवहन मंत्री साहब ने जब आए, आवाज आ रही है ना अभी सबको? तो उन्होंने जो जवाब दिया वो जवाब हमें बिल्कुल भी मंजूर नहीं है कि मुझे 15 दिन का समय दो, 15 दिन में मैं करता हूँ. नहीं है, मुझे नहीं, आपको मंजूर है? ये चीज का फैसला करके ही ये आंदोलन खत्म होगा. ये आंदोलन चालू ही रहना चाहिए, हमने जाने से पहले तय किया था, राइट है? अभी अपने पास दो ऑप्शन है. दो ऑप्शन में से एक ऑप्शन अपने को सिलेक्ट करना है. पहला ऑप्शन है ओके ओके ओके. तर पहिला ऑप्शन आहे परिवहन मंत्री साहेबांनी दिलेल्या शब्दाचा मान्य करून 15 दिवस आपण वाट बघायची. आणि दुसरा ऑप्शन आहे की मी सकाळी म्हटल्याप्रमाणे आपल्याला हे आंदोलन स्टेप बाय स्टेप अहिंसेच्या मार्गाने, सॉरी, दूसरा हमारे पास ऑप्शन है कि ये आंदोलन, पहला ऑप्शन में हिंदी में नहीं बोला ना, पहला ऑप्शन हमारे पास है, जो भी हमको परिवहन मंत्री साहब ने बोला है उसको एग्री कर ले और घर पे चला जाए और 15 दिन के बाद फिर से पूछने का एक क्या हो गया साहब. ये ऑप्शन नंबर 1 है. ऑप्शन नंबर 2 है कि ये आंदोलन आगे चलता रहेगा, स्टेप बाय स्टेप जाएगा, लेकिन आंदोलन तब तक नहीं रुकेगा जब तक हमारा रेट बढ़ता नहीं है. इसमें से कौन सा ऑप्शन चूज करना है ये आप लोग बताएं, फिर हम आगे की बात करेंगे. दूसरा वाला ऑप्शन है. लेकिन आपके हिसाब से आज कितने परसेंट गाड़ी बंद है?
50%, 50%, 50% है भाई, 50%.
उसका बोलना है 50% बंद है, लेकिन पूरे महाराष्ट्र के 100% बंद हो गए तो ही रिजल्ट मिलेगा, राइट? तो 100% बंद करना पड़ेगा तो ही फिर से बात हो सकता है गवर्नमेंट से, या गवर्नमेंट हमारी दखल ले सकता है, हमारी बात सुनने के लिए फिर से आ सकता है. अभी इधर कितने परसेंट लोग मौजूद है? सिर्फ मुंबई की बात की जाए तो मुंबई में जितने ड्राइवर्स है कुल मिला के 4 से 5 लाख, 5%, 5 लाख के 10% भी हो गए तो 50,000 होते हैं.
1% भी नहीं.
तो अभी यहाँ पे कुल मिला के 2% वगैरह जमा रहेंगे, तो हमको कम से कम 10% लोग भी यहाँ पे ले आ जाए मुंबई के और पूरे महाराष्ट्र में 100% बंद हो तो हम उस औकात तक पहुंच सकेंगे कि हम गवर्नमेंट से बात कर पाए। आज फ्रैंकली स्पीकिंग जो हम लोग यहाँ पे है, ये शुरुआत है. मैंने बोला इतिहास कि हमारे आज शुरुआत हुई है. पहले दिन ही सक्सेस नहीं मिला, लेकिन दखल तो हमारे लिए है और पहली दफा इतने बड़े संख्या में हम लोग जमा हुए और कुछ करने का स्टेप बाय स्टेप, बिना कोई भी स्टंट करने का या बिना कुछ भी गलत काम करने का, स्टेप बाय स्टेप आगे चलने का हमने डिसीजन लिया है. तो कल अभी आजाद मैदान तो रात को पूरा बंद होता है, सबको पता है. सुबह 9 बजे खुलता है और फिर से 6 बजे तक खुला रहता है. तो कल सुबह से 9 बजे से अभी अगर समझो हम लोग अभी सब घर पे गए और सब हमारे भाइयों को लेके मोबाइल के माध्यम से हो, फेसबुक के माध्यम से हो या डायरेक्टली मिलके हो, सब भाइयों को लेके कल सुबह 9 बजे आप लोग यहाँ पे आ सकते हो क्या फिर से? और जब तक रेट नहीं बढ़ेगा तब तक मैं तो मुंबई में ही हूँ.
यामध्ये केशव सरांनी सांगितलेलं आहे की जे महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आहेत त्यांचं या गोष्टीवर काहीच स्टेटमेंट नाहीये. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की 15 दिवस या गोष्टीला टाइम द्या, जे की त्यांनीच अप्रूव्ह करून दिलेले जे रेट आहेत ते रेटच लागू करण्यासाठी त्यांना 15 दिवसाचा टाइम पाहिजे. तर केशव सरांनी याच्यावर दोन पर्याय सुचवले. एक तर 15 दिवस वाट पाहायची किंवा हे आंदोलन ला ला चालू ठेवायचं. तर सगळ्यांच्या सहमतीने हे आंदोलन असंच चालू ठेवायचं असं ठरलेलं आहे. आणि काल जसं वातावरण होतं पुण्यामध्ये तसं आज पण असणार आहे किंवा आजच्या पेक्षा जास्त खतरनाक असणार आहे का, तर कालच्या पेक्षा जास्त खतरनाक असणार आहे का? तर बऱ्याच ग्रुपवर मी चर्चा पाहिलेली आहे लोकांची, ग्रुप करून लोक बऱ्याच ठिकाणी उभे राहणार आहेत. तर जे तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य ड्रायव्हर आहेत त्यांना पण माझी एक कळकळीची विनंती राहील की बा एक दोन दिवस बंद ठेवल्याने काही फरक पडत नाही आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचं भलं आहे. त्याच्यामुळं कृपया करून आज कोणीही गाडी काढू नये. जर काढली तर काहीही होऊ शकतं. कुणाचं कुणाचं काय तोडफोड व्हावं या मताचा ना मी नाही. तसं तर आपल्याला हे शांततेच्या मार्गानेच पुढे न्यायचं आहे. आणि जे लोक जाणून बुजून गाड्या काढतायत ना त्यांना सुद्धा माझे एक सांगणं आहे किंवा म्हणणं आहे की हे आंदोलन जर सक्सेसफुल झालं तर सगळ्यांचं चांगलं होणार आहे. त्याच्यामुळे कृपया करून संघटना, जात, धर्म बाजूला ठेवून कृपया करून एकत्र या. या या गोष्टीमुळे सगळ्यांचं चांगलं होणार आहे. तुम्ही उगाच आडता पाया घालून, काल बऱ्याच ठिकाणी असं घडलं, व्हिडिओ पण आले की बुवा आमचा आणि तुमचा काय संबंध नाही, आमच्या संघटनेने मोर्चा काढला होता तेव्हा तुमचं काय झालं? तर त्यावेळेस आम्ही कुठं आडता पाया घातला नव्हता. तर यावेळेस तुम्ही पण सहकार्याची भावना घेतली पाहिजे नक्कीच, नाहीतर उगाच कुठंतरी ट्रेंडिंगला यायचं म्हणून गाड्या काढायच्या आणि त्याला काय अर्थ नसतो. <clears throat> सगळ्यांचं चांगलं याच गोष्टीने होणार आहे की तुम्ही एकत्र या. एकत्र आलं तर मुंबई, पुणे, नाशिक हे सर्वात प्रथम एकदा एकत्र आले, ही संधी हुकली तर मला वाटत नाही परत अशी संधी येईल. का तर एकदा रॅपिडो बाईक टॅक्सी चालू झाली तर परत काहीच करू शकत नाही. आत्ता नियम आपल्या बाजूने आहेत, त्याच्यामुळे आपण त्या विषयावर बोलू शकतोय. परत नियमच त्यांनी बदलून टाकले का तर सरकार गव्हर्नमेंट फुल प्लॅनिंग मध्ये आहे हे बाईक टॅक्सी आणण्याच्या नियोजनात. तर या गोष्टीवर सगळ्यांनी बारीक विचार केला पाहिजे आणि ज्या लोकांना बाईक टॅक्सीचे परिणाम काय काय आहेत हे माहीत नाहीत त्यांनी जरा जुन्या ड्रायव्हर लोकांना विचारा की जुन्या रिक्षा चालकांना विचारा की ज्यावेळेस बाईक टॅक्सी चालू झाली होती महाराष्ट्रात त्यावेळेस तुम्हाला ट्रिपा पडत होत्या का आणि कशा पडत होत्या याचे जरा बारीक अभ्यास करा आणि मग गाडी रस्त्यावरती काढा. आपले जे नेतृत्व करतायत केशव नाना क्षीरसागर सर, त्यांचा हा भरपूर प्रयत्न आहे की आपलं हे आंदोलन सक्सेसफुलच व्हावा. त्याच्यामुळं आज काल मुंबईमध्ये भरपूर प्रमाणात लोक जमले होते, आज त्याच्यापेक्षा जास्त जमणार आहेत. पुण्यातल्या लोकांना हेच करायचंय की बुवा पुण्यात गाड्या बंद ठेवायच्या, चालू नाही करायच्या, आणि जे चालू करतायत त्यांना आपल्याला कन्व्हिन्स करायचंय की बुवा गाड्या बंद ठेवा. आता मला माहिती आहे की एवढं सगळं सांगून सुद्धा काही लोक ऐकणार नाहीत, ते त्यांना भांडणच करायचं असतं, त्याच्यामुळे ते रस्त्यावर गाडी काढणार. तर त्यांच्यासाठी एक उपाय आहे. तर मित्रांनो तुम्ही काय करा की बुवा उबरचं ओलाचं जे कस्टमरचे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आणि त्याच्यावरती फेक बुकिंग टाकायच्या. फेक बुकिंग काय असतं नवीन लोकांना मी सांगतो. फेक बुकिंग म्हणजे आपण कस्टमर म्हणूनच उबरच्या ॲप्लिकेशनमधून ओलाच्या ॲप्लिकेशनमधून कस्टमर म्हणूनच गाडी बुक करायची, ड्रायव्हर जवळजवळ आला की लगेच कॅन्सल करायची. असंच <laughs> का तर ह्या सर्चच्या टायमिंगला लय लांबून लांबून बुकिंग पडतात, 5-5 6-6 किलोमीटर पिकअपला बोलवतो आणि 3 किलोमीटर ड्रायव्हर आला की लगेच कॅन्सल करायची, अशी सिस्टीम करायची. 100% असे हे फॉर्म्युला कामाला येतो. आपले जवळजवळ 4-5 हजार लोक बघतात, त्यामधले 1000-2000 लोकांनी जरी हा फॉर्म्युला वागवला तरी पण भरपूर प्रमाणात या गोष्टीवर तोडगा निघू शकतोय. फेक बुकिंग टाकायच्या मित्रांनो, उबरचं कस्टमरचं ॲप डाउनलोड करायचं, ओलाचं कस्टमरचं ॲप डाउनलोड करायचं, त्याच्यावरून गाडी बोलवायची, जवळजवळ आली कॅन्सल करायची. फक्त लोकेशनवर नाही येऊन द्यायचा ड्रायव्हर, लोकेशनवर आल्यावर कॅन्सलेशन चार्ज लागतो, निम्म्यात आला ना की लगेच कॅन्सल करायचा, असं नियोजन करायचं. या गोष्टीमुळे भरपूर प्रमाणात फरक पडेल असं मला वाटतं. तर तसं तर ही नोबत येऊ नये, मला अपेक्षा आहे की सगळेजण सहकार्य करतील. पण काल एका मावशीच्या ग्रुपला मी चॅटिंग बघितली तर त्यांचं म्हणणं आहे की बुवा म्हणजे फुल ते नडायच्याच तयारीत आहेत. चॅटिंग होती, गाज गाड्या काढायच्या का नको, ते म्हणले काढा बिनधास्त, काय विषय नाही. तर त्याच्यावरून असं वाटतंय की बुवा वातावरण होऊ शकते गरम. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सांगणं आहे की बुवा जेवढं होईल तेवढं शांततेत घेण्याचा प्रयत्न करा. आणि समजा तुम्ही गाडी बोलवली, एखाद्याला धडा शिकवायचा असेल ना, तर गाडी बोलवायची, त्याला OTP टाकायचा आणि गाडीतूनच खाली उतरायचं. <laughs> जा म्हणायचं गाडी ट्रिप घेऊन, तिथे गेल्यावर बिल भेटन तुला. <laughs> म्हणजे असं आपण हे करू शकतोय का? तर आता यांना सरळच करायचं म्हणले भरपूर मार्ग आहेत, पण शांततेच्या मार्गाने आपल्याला हे सगळं पार पाडायचं आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी सहकार्य करा. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असेल की बुवा हे सगळं कशासाठी चालू आहे, आमचे हप्ते आहेत. तर हे तुम्हाला सांगतो मित्रांनो, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी की मित्रांनो, आपल्याला 25 रुपये पर किलोमीटर ओला उबेरला रेट देणं बंधनकारक आहे, जे गव्हर्नमेंटनेच त्यांनी नियम काढून दिलेले आहेत, त्यांनीच नियम काढून दिलेत. आपण स्वतः आपली मनमानी करत नाही, त्यांनीच नियम काढून दिलेत, तरी सुद्धा ते आपल्याला तसा रेट देत नाहीत. उगा फुकट गाड्या पळवतात. उन्हाळ्यामध्ये 8 रुपये 9 रुपये किलोमीटरने आपल्या गाड्या पळवलेल्या आहेत, याची जाणीव ठेवा. उद्या जर बाईक टॅक्सी महाराष्ट्रात आली तर आपल्याला ज्या ट्रिपा उरल्या सुरलेल्या कमी रेटने येत आहेत त्या सुद्धा येणार नाहीत, याची पण जाणीव ठेवा. त्याच्यामुळे 1-2 दिवस गाडी बंद ठेवल्याने काही फरक पडत नाही. साथ देणं आपलं काम आहे. ओके, धन्यवाद.